जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. भाजपा व ताराराणी आघाडीचे उमेदवार यांना मते देऊन आपली सेवा करण्याची संधी द्या, खासदार धनंजय महाडिक. शिरोळ येथे झालेल्या जाहीर सभेत मतदारांना आवाहन करताना खासदार धनंजय महाडिक म्हणाले की भाजपा व ताराराणी मित्रपक्षाच्या उमेदवारांना मतं देऊन आपली सेवा करण्याची संधी द्या, असे आवर्जून सांगितले. पुढे बोलताना ते काय म्हणाले ते आपण पुढे पाहूया. Jagrut Janmat न्यूजसाठी शिरोळहून संपादक विनोद पाटील.
या निवडणुकीमध्ये आपले नगराध्यक्षासह सर्व उमेदवार जे भारतीय जनता पार्टी आणि ताराराणी आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत त्यांना आपला आशीर्वाद रूपी मत देऊन आपली सेवा करण्याची संधी द्या ही विनंती करण्यासाठी आजची ही सभा आयोजित केलेली आहे. साहेब, हे शिरोळ कोल्हापूर जिल्ह्यातलं एक समृद्ध गाव म्हणून, समृद्ध तालुका म्हणून ओळखलं जातं. भरपूर मोठ्या प्रमाणात इथं शेती आहे, सहकाराचं मोठं जाळं आहे, दत्त महाराजांचं नरसिंहवाडी स्थान इथं आहे आणि लोक ही सगळे कर्तबगार आहेत, लोक प्रामाणिक आहेत आणि त्यामुळं या इथल्या निवडणुकीला फार महत्व आहे. खरं पाहता या निवडणुकीमध्ये यापूर्वी या नगरपालिकेमध्ये ज्यांची सत्ता होती त्यांनी फक्त त्या पदाचा वापर सत्तेसाठी आणि सत्तेचा वापर आणखीन पद निर्माण करण्यासाठी केलेला आहे आणि त्यामुळे प्रामुख्यानं ज्यासाठी लोक मतदान करतात, ज्यासाठी लोक सत्ता देतात तो मुद्दा त्यांच्याकडून राहून गेलेला आहे. इतर नगरपालिका जिल्ह्यातल्या बघा किंवा राज्यातल्या बघा, ज्या पद्धतीनं विकास होत असतो, लोकांची माफक मागणी असते, ज्यांना आपण निवडून देतो त्यांच्याकडून स्वच्छ पिण्याचं पाणी उपलब्ध व्हावं, चांगले रस्ते असावेत, गटारांची व्यवस्था असावी, ड्रेनेजची व्यवस्था असावी, लाईटची व्यवस्था असावी, मुलाबाळांना चांगले शिक्षणाची व्यवस्था असावी, आरोग्य केंद्र असावं, खेळण्यासाठी मुलांना क्रीडांगण असावेत, ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र असावं, महिलांसाठी चांगली उद्यान असावी, यात कसं एकही काम इथं झालेलं नाही. आणि म्हणून यावेळची ही निवडणूक एक वेगळ्या वळणावर इथल्या जनतेनं लिहून घेतलेली आहे. पूर्वीचे जे होते ते सगळे एक झाले, परंतु इथं भारतीय जनता पार्टी आणि ताराराणीच्या माध्यमातून एक भक्कम पॅनल उभा आपण केलेला आहे. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून विनंती करणार आहे की आम्ही साहेब इथं जो जाहीरनामा बनवलाय या मूलभूत प्रश्नांसाठी वेगळा जाहीरनामा बनवला, ज्या ज्या लोकांच्या अपेक्षा असतात त्या सगळ्या अपेक्षा आम्ही त्या जाहीरनाम्यामध्ये केलेल्या आहेत आणि आम्ही त्यांना ग्वाही दिलेली आहे की पुढील पाच वर्षामध्ये सारिका माने आणि आमचे सगळे हे वीस नगरसेवक त्या जाहीरनाम्यातल्या सर्वच्या सर्व गोष्टी पुढील पाच वर्षामध्ये पूर्ण करतील असं आश्वासन आम्ही या लोकांना देण्यासाठी आलेलो आहे. खरं पाहता केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या अनेक योजना आहेत ज्याचा लाभ आपल्या जिल्ह्याला मिळतो, आपल्या राज्याला मिळतो. आपल्याला माहिती आहे प्रधानमंत्री मोदींचं विशेष लक्ष आपल्या राज्यावर आहेत. केंद्र सरकारच्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा दिला जातो, व्यापाऱ्यांना दिलासा दिला जातो, उद्योगांना मदत केली जाते, महिलांना मदत केली जाते, युवकांना मदत केली जाते, खेळाडूंना मदत केली जाते. हे सगळं आपल्याला मिळतंय. आपण त्याचे सगळे साक्षीदार आहात. आज किसान सन्मान निधीच्या माध्यमातून करोडो रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर येत आहेत, आपण त्याचे साक्षीदार आहात. प्रधानमंत्री आवास योजना असेल, गॅसची योजना असेल, शौचालयाची योजना असेल, दहा कोटी शौचालय दिलेले आहेत देशभरामध्ये. तुम्ही विचार करू शकता, म्हणजे दहा कोटी घरामध्ये शौचालय सुद्धा नव्हते. बारा कोटी घरामध्ये गॅस सिलेंडर मोफत दिलेले आमच्या भगिनींना. बारा कोटी घरामध्ये चुलीवरच जेवण केलं जात होतं. आणि म्हणून या सगळ्या त्रासातून मुक्त करण्याचं काम केलं. ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन देण्याची योजना गेले पाच वर्ष सुरू आहे. अख्ख्या जगामध्ये अशा पद्धतीची योजना कुठंच नाहीये. आणि याबरोबर.